सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या 20 ऑगस्ट 2025 बुधवार. उद्यापासून राज्यातील काही भागात पाऊस बंद होणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे. तर राज्यातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये मात्र उद्या मोठा पाऊस होईल. जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्याच्या दरम्यान आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील काही भागात ढगाळ वातावरणासह मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागात मोठा पाऊस होईल. मात्र मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला उद्या फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मोठा पाऊस होणार नाही, फक्त एक दोन ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात. विदर्भात देखील आपल्याला अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूरच्या भागात उद्या पाऊस बंद झालेला पाहायला मिळेल, मात्र ढगाळ वातावरण राहू शकते. मात्र गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या भागात विदर्भात मोठा पाऊस होईल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर त्यासोबतच अहिल्यानगरच्या भागात उद्याच्या दरम्यान आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र सोलापूरमधील पाऊस उद्या बंद झालेला पाहायला मिळेल. संपूर्ण कोकणपट्ट्यात मात्र उद्या आणि परवा 20-21 ऑगस्ट रोजी मोठी अतिवृष्टी होणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.